अगं अन्नपूर्णा, ए अन्नपूर्णा, माझे सॉक्स कुठं आहेत? किती वेळा सांगितलं हिला, माझ्या वस्तू मला व्यवस्थित लागतात, तरी ही बाई अशीच पुटपुटत. अगं कुठे आहेस, मेली बिली नाहीस ना? असं म्हणत राजू थेट किचनमध्ये आला. पाहतो तर काय, तिथे ती नव्हतीच. ती किचनमध्ये नव्हती हे पाहून आता तर त्याच्या डोक्यात राग गेला अन किचन ते थेट वीस वर्षाच्या अपूर्वाच्या रूममध्ये तो अन्नपूर्णेला पाहायला गेला. बहुधा ही अन्नपूर्णा लेकीच्याच रूममध्ये असेल अन पाहतो तर काय, चक्क ती तिथेही नव्हती. अपूर्वा झोपली होती, त्यामुळे तिला तिची आई कुठं आहे माहीत असण्याचा प्रश्नच नाही. असं म्हणून तो शेवटी हॉलमध्ये आला. तितक्यात किचनमधून गरमागरम चहा घेऊन अन्नपूर्णा आली. दिसायला अगदी चार चौघींसारखी होती, पण पाककलेत मात्र चार चौघीत उठून दिसणारी ही अन्नपूर्णा. अहो, हा चहा घ्या, चेहऱ्यावर स्मितहास्य करीत ती म्हणाली. त्याने तो चहाचा कप तिच्या हातातून घेतला व जोरात फेकून दिला व आवाज चढवून म्हणाला, कुठं होतीस एवढ्या सकाळी सकाळी? किती वेळ झालं तुला वे मी वेड्यासारखा हाका मारतोय. काम वगैरे आहेत की नाही का हिंडायचं नुसतं, असं राजीव म्हणाला. घाऱ्या डोळ्यातील तिच्या दुःखाश्रू लपवत अन्नपूर्णा राजीवला म्हणाली, अहो आज आपला दूधवाला दादा आला नाही ना? काल रात्रीच तुम्हाला आवडते म्हणून शेवायची खीर केलेली ना, मग संपलं होतं दूध, म्हणून आज सकाळी लवकर उठून आणायला गेले खाली, तर तिथे भले मोठी रांग होती म्हणून लागला वेळ. आणि आता तर फक्त सकाळचे साडेआठ वाजलेत, तुम्हाला नऊला जायचं असतं ना, मग उशीर नाही झाला अजून? हास्यमुद्रेत ती म्हणते. बास बास, मला अक्कल शिकवू नकोस. जा जा, ही फरशी पुस व मला अजून एकदा चहा आणून दे. बरं आणते हो, अन्नपूर्णा म्हणते. राजू चहा पितो व ऑफिसला निघून जातो. अगं माझं पिल्लू गं, ते उठलं का बाळ माझं? असं म्हणत दूध घेऊन अपूर्वाच्या खोलीत येते व तिला उठवत असते. ए मला अजून झोपायचंय गं, तू का आलीस मला उठवायला? तुला माहिती आहे ना मला रात्री झोपायला उशीर होतो, त्यात दिवसभर शाळा क्लास यात धावपळ असते माझी, तरीही तू का गं मला उठवतेस? अन्नपूर्णा, अगं बाळा लवकर उठणं ही चांगली सवय नाही का? अपूर्वा, हो आहे ना, तुझ्यासारख्या रिकामटेकड्या बायकांसाठी आहे ही चांगली सवय. दिवसभर घरात कुठं काय काम असतं तुला आई? स्वयंपाक, धुणेभांडी, बस झालं. अन्नपूर्णा, बरं बाई, मी रिकामी आहे, असं म्हणून ती खोलीतून बाहेर येते. मुळात अन्नपूर्णा ही अस्सल गृहिणी असते. मोठाच्या मोठा बंगला असूनही नवलाची गोष्ट म्हणजे बंगल्यात एकही नोकर माणूस कामाला नाही.
काटकसर करणं हा तिचा स्थायी स्वभाव असतो. त्यामुळं ती नोकरचाकर ठेवण्यास नकार द्यायची. स्वयंपाक करणं, धुणे भांडी करणं, अख्ख्या बंगल्याची दररोज स्वतः साफसफाई करणं, शिवाय बागकाम करणं ही ती एकटीने करायची. दररोज न चुकता. इतकंच नव्हे तर तिच्या लाडक्या लेकीचे कपाटही तीच आवरायची. तिचा दररोजचा दिनक्रम सकाळी चार वाजता उठणे, प्रातःविधी उरकून सडा संमार्जन करणे, त्यानंतर संपूर्ण बंगल्यातील केर काढणे. केर काढण्यासाठीच तिला जवळजवळ दोन तास लागायचे. इतका मोठा आवारा होता. बिचारी कधीही तिची कंबर दुखत असल्याचे तिने कोणालाच सांगितले नाही. केर काढून झाला की लगेच ती स्नान करून देवपूजा करून बरोबर साडेसहाच्या ठोक्याला स्वयंपाकघरात प्रवेश करायची व विजेसारखी स्वयंपाक करायची. पोरीची आवडती भाजी, नवऱ्याच्या आवडीनिवडीच करून दररोज जेवणात स्वीट डिश करायची. कधी खीर, कधी गुलाबजामुन तर कधी बासुंदी. दररोज, अगदी दररोज. स्वयंपाक झाला की नवऱ्याला बेड टी लागतो म्हणून तो त्याला द्यायचा. तोवर इकडे नाश्त्याचं पाहायचं. बापरे, एवढं सारं करताना तिच्या चेहऱ्यावर कधीच अटी यायची नाही. आज संध्याकाळी अपूर्वाच्या मैत्रिणी घरी येणार होत्या. त्यामुळे तिने आईला सांगितलं की आई, आज काहीतरी चांगलं खायला कर हां, आणि वेगवेगळे पदार्थ कर. असंही तू घरात रिकामी तर बसून असतेस. सायंकाळी सहा वाजता राजीव घरी आला. पाहतो तर काय, घरात अपूर्वाच्या मैत्रिणी. त्याने मुलींकडे पाहून स्मित हास्य केले व हाय करून तो फ्रेश फ्रेश होण्यासाठी आत रूममध्ये निघून गेला. इकडे अन्नपूर्णेने चहा ठेवलाच होता. तितक्यात अपूर्वाची एक मैत्रीण म्हणाली, काकू भूक लागली, काहीतरी खायला आणता? जरा तिखटच आणा हां. आणते आणते गं, असं म्हणत तिने छान दडपे पोहे आणि मस्त चटकदार भडंग आणलं. शी, हे काय अपूर्वा, तुझ्या आईला वेस्टर्न फूड बनवता येत नाही? अगं आधी सांगितलं असतं तर माझ्या मम्मीने मस्त मेक्सिकन फूड ऑर्डर करून दिलं असतं ना. आता मात्र अपूर्वा जाम चिडली. तिने त्या साऱ्या जणींसमोर, आई हे काय गं, तुला वेगळं काय बनवता आलं नाही का? दिवसभर तर रिकामी असतेस, तुला काय होतं गं नवीन पदार्थ वगैरे बनवायला? आता मात्र शांत सोज्वळ अन्नपूर्णा भडकली. तिच्या सहनशक्तीचा अंत झाला अन म्हणाली, होय मी दिवसभर रिकामी असते. सकाळी लवकर उठून तुम्ही दोघे उठण्याच्या आत चहा तयार करून ठेवते. होय मी रिकामी असते म्हणून तर सकाळी सकाळी मलाच वेळ जात नाही म्हणून नाश्ता करून ठेवते.
होय गं, मी रिकामीच. इकडे तिकडे कसेही पडलेले तुझे कपडे व्यवस्थित तुझ्या कपाटात लावते. होय, मी रिकामीच असते. बागेतील फुलं दररोज टवटवीत असतात. दररोज त्यांना पाणी घालते. त्यांची काळजी घेते. हो गं बाळा, मी खरंच घरी रिकामी असते. तुला डब्यात काय द्यावं, काय नको, संध्याकाळी घरी आल्यावर काय नवीन करावं हा सगळा विचार करते. हो ना, मला कुठं काम असतं? मी खरंच गं एकटी रिकामी असते. हो, खरंच मी रिकामी असते म्हणून तर तुला रात्री काढा देते, सर्दी खोकला होऊ नये म्हणून. बरोबर गं बाळा, मी रिकामीच आहे कारण मी बाहेर जाऊन जॉब करत नाही ना. तुझ्या मैत्रिणीच्या आयांसारखी मी पैसे कमवून घरी आणत नाही. हे सारं बोलताना तिच्या तर डोळ्यात पाणी येतच होतं, पण अपूर्वालाही मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं. कोपऱ्यातून हळूच राजूही सारं ऐकत होता. त्यालाही त्याची चूक उमजली. अपूर्वाने मैत्रिणींना तुम्ही निघा असं म्हणून सांगितलं व म्हणाली, होय, माझी आई घरी असते म्हणून माझं घर आज जिवंत आहे. माझ्या घरातील प्रत्येक गोष्टीला आईचा स्पर्श आहे. या साऱ्या पेंटिंग्स तिने बनविल्यात, तिने या भिंतींना बोलकं बनवलंय. राजू आणि अपूर्वा दोघांनी अप अन्नपूर्णेची क्षमा मागितली. आम्हाला दोघांनाही माफ करशील? खरंच उलट आमच्यापेक्षाही तुला खूप काम असतं गं. खरंच स्वतःच्या जगात आम्ही दोघे बुडून गेलो की तुझी कदरच ठेवली नाही गं. आई, माफ करशील ना मला व बाबांना? अन्नपूर्णा म्हणाली, प्रत्येक बाई ही स्वतःचे घर चालवण्यासाठीच काम करते. फरक इतकाच आहे की जॉब करणाऱ्या स्त्रिया त्या कामाचा मोबदला घेतात, पण मी चार भिंतींच्या आत राहून हे सारं करते. त्यामुळे मी कामवाल्या लोकांना द्यायला लागणारा मोबदला वाचवते. असं म्हणून मायलेकी गळ्यात पडतात. तेवढ्यात आतून राजू तिघांसाठी मस्त फक्कड चहा करून घेऊन येतो. तिघेही मस्तपैकी हसत चहा पितात व राजू म्हणतो, तू दिवसभर कामात असतेस, दमतेस, त्यामुळे दररोज संध्याकाळचा चहा मी तुला बनवून देईन, अगदी न चुकता. प्रॉमिस माझ्या प्राणप्रिय पत्नी गं. ती म्हणजे कोण? आई, बायको, बहीण घरात प्रचंड व्यस्त असते, रिकामटेकडी नाही.